मोखाडा तालुक्यातील खोच येथे राजमाता जिजाऊ विकास प्रबोधन संस्था जव्हार संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, खोच, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या शैक्षणिक संकुलामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आनंदमय वातावरणात रानभाज्या मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी सर्व पालक वर्गास आमंत्रित करण्यात आले. तरी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या प्रकारे सहभाग घेऊन अतिशय सुंदर रानभाज्या बनवून आणल्या होत्या. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत गीताने स्वागत करून कार्यक्रमाचं उद्घाटन व दीप प्रज्वलन खोच धोंडमेंट ग्रामपंचायतचे सरपंच मनीषा मालक, उपसरपंच कमल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर कॉलेजचे प्राचार्य पगार KS यांनी श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात केली. याप्रसंगी मोठ्या संख्येने माता पालक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव सर यांनी केले. याप्रसंगी रानभाज्या चवीबाबत व आरोग्यास असलेल्या फायद्याबाबत माहिती देण्यात आली व खोच गावचे प्रतिष्ठित नागरिक विठ्ठल पाटील यांच्या धर्मपत्नी वंदना पाटील यांनी रानभाज्यांचे परीक्षण करून रानभाज्यांचा आनंद घेतलाय. महोत्सवामध्ये सहभागी विद्यार्थ्यांमधून प्रथम तीन क्रमांक काढण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे मार्गदर्शन कॉलेजचे प्राचार्य पगार सर यांचे मिळाले. तसेच अहिरे, कोर, खोडे, भोये व अहिरे यांनी पूर्ण कार्यक्रम नियोजनानुसार पार पाडला. शेवटी सर्वांचा आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पालघर प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे.
आपण अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये रानभाज्या महोत्सव साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने उपस्थित असलेल्या आपल्या सर्व माता पालक वर्गाचे शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वतीने, संस्था अध्यक्षांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या जोरात. या ठिकाणी आपल्या परिसरात खेड्यापाड्यावर शेतीमाळ्यामध्ये ज्या भाज्या पिकवल्या जातात आणि त्या भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी आपण आता प्रत्येक दिवशी वेगळ्या प्रकारच्या भाज्या घरी बनवत असतो आणि ह्या भाज्यांचं महत्त्व समजण्यासाठी व त्या आरोग्याला किती महत्त्वाच्या आहेत, त्या भाज्या खाल्ल्यानंतर आरोग्य किती टिकतं यावर आधारित हा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही शाळेने आयोजित केला. मुख्याध्यापकांनी आदेशान्वये हा कार्यक्रमाची आजची तारीख डिक्लेअर केली आणि त्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदामध्ये चांगल्या प्रकारच्या भाज्या बनवून आणल्या. त्या निमित्ताने माता भगिनींचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि यानंतर आजच्या या छोट्याशा उपक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या कार्यक्रमाचं प्रथमतः स्वागत गीताने स्वागत होत आहे. तरी आमच्या विद्यार्थिनी स्वागत गीत म्हणत आहे. पुढे पुढे.
पुढे पुढे सर, तिकडे धरून करा, तिकडे पुढे क्रॉसमध्ये. पुढे पुढे सुहासिनी, तू पुढे
सुरू.
इतिहासात चे रंग रूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित पूर्व घडले, पूर्ण नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवनिया.